तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, तर मित्रांनो, हा डॅम आहे. तर डॅम पूर्णपणे भरून गेलेला आहे आणि ही उन्हाळी बाजरी मित्रांनो, इथल्या शेतकऱ्यांची धरण आहे. धरण जेवढं जेवढं भरतं धरण तेवढं त्यांचं पीक. आता बाजरी काढण्यात आलेली आहे, परंतु ते पाणी जर पटापट जर आला तर धरणमध्ये तर भरण इथंपर्यंत पाणी येतो. हे जे बाजरी दिसू राहिली इथंपर्यंत पाणी येतो, पूर्ण तिकडंपर्यंत पाणी जातो. आणि हे लवकरात लवकरात काढलं गेलं तर बरं आहे, नाही तर मग ते पाण्याखाली जाणार आहे ती बाजरी. असा हा धरण परिसराचा शेत आहे मित्रांनो. आणि पूर्ण डॅम भरलेला आहे, थोडाच बाकी आहे. तर हे बाजरीपर्यंत थोडा येण्यासाठी थोडंसं बाकी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण असं बाजरी पडलेलं आहे, उन्हाळी बाजरी पडलेली आहे. पण आता त्यांना काढायला खूप धावपळ होत आहे मित्रांनो, कारण की असं पावसाचं वातावरण सारखं नेहमी चालू आहे असल्यामुळे, भरपूर पाणी पडत असल्यामुळे असा डॅम पटापट भरत आला आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण डॅम किती भरून गेला आहे. निम्मला जास्त भरून आले मित्रांनो डॅम. तर असं त्यांचं हे आपण बाजरी कापण्यासाठी आलो, त्यांना फक्त कणसं कणसं कापून घेतो मित्रांनो. आपल्या बहिणीच्या घरी आलो आपण, त्यांचं शेत आहे हा. आणि आपण त्यांचं हे कणसं कणसं कापून त्यांना मदतीला आलो मित्रांनो. आपण ते अशी बाजरी त्यांची पाहू शकता तुम्ही कशी बाजरी मित्रांनो, अशी खूप छान बाजरी आहे. अशी बाजरीला आपण कापण्यासाठी आलो. त्यांची जेवढं होईल तेवढं आपण फक्त कणसं कणसं कापते मित्रांनो, चारा कापत नाही आहे, कारण चारा कापायला वेळ नाही तेवढं. आणि पाणी पावसाचं वातावरणामुळे फक्त कणसं कणसं काढून घेत आहे मित्रांनो ते. तर ते आपण सुद्धा त्यांना मदतीसाठी आलो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.